Audio Jungle.
Chas घाटाजवळ नगर पुणे रोडवर दरोड्याच्या तयारीत असलेल्या कुख्यात गुंड त्याचे व इतर चार साथीदार 7,90,600 रुपये किमतीच्या मुद्देमालासह स्थानिक गुन्हा शाखेकडून जेरबंद. अहिल्यानगर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्ध गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करणे याबाबत आदेश दिलेले आहेत. नमूद आदेशान्वये स्थानिक गुन्हा शाखा व तपास पथकातील सपोनी हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक अनंत सालगुडे, पोलीस अंमलदार सचिन खोकले, हृदय गोडके, दीपक घाटकर, राहुल द्वारके, सुरेश माळी, अतुल लोटके, भीमराज खरसे, बाळासाहेब नागरगोजे, रिचर्ड गायकवाड, राहुल डोके, सोमनाथ झांबरे, भगवान थोरात, विशाल तनपुरे, योगेश कर्डिले, भगवान धुळे, महादेव भांड यांचे पथक तयार करून मालाविरुद्ध गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. नगर तालुका पोलीस स्टेशन हद्दीत दरोडा प्रतिबंध पेट्रोलिंग करत असताना सपोनी हरीश भोये यांना अहिल्यानगर ते पुणे जाणाऱ्या रोडवर चास घाटाजवळ एक काळ्या रंगाची इनोव्हा कार क्रमांक MH 1 VA 7422 हिच्यामधून गौरव घायाळ व त्याच्याबरोबर 3 ते 5 इसम दरोडा घालण्याच्या तयारीत अंधारात थांबले असल्याचे खात्रीशीर माहिती मिळाली. पथकाने बातमीतील ठिकाणी जाऊन रात्री 4 वाजण्याच्या सुमारास खात्री केली असता चास घाटाच्या अलीकडे एक काळ्या रंगाची इनोव्हा कार अंधाराच्या कडेला थांबलेली दिसून आली. पथकाने सदर इसमांना शिताफीने ताब्यात घेऊन त्यांचे नाव गाव विचारले असता त्यांनी त्याचे नाव हरिभाऊ घायाळ, सतीश बाळासाहेब पावडे, अनिकेत रमेश साळवे, विशाल सुरेश जाधव, गोविंद बबनराव गाडे असे असल्याचे सांगितले. ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारात थांबण्याचे कारण विचारले असता त्यांनी एक समाधानकारक उत्तर दिले नाही. पथकाने पंचासमक्ष संशयितांची अंगझडती घेत त्यांच्या कब्जातील 30,000 रुपये किमतीचे एक पिस्तूल व एक जिवंत काडतूस, 500 रुपये किमतीची एक तलवार, 100 रुपये किमतीचे गिलवर, एक बेसबॉलचा दांडका, 60,000 रुपये किमतीचे 6 वेगवेगळ्या कंपनीचे मोबाईल, 7 लाख रुपये किमतीची एक इनोव्हा चारचाकी वाहन असा एकूण 7,90,600 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ताब्यातील आरोपी गौरव हरिभाऊ घायाळ यांच्या विरुद्ध यापूर्वी खालीलप्रमाणे गुन्हे दाखल आहेत. विविध पोलीस ठाणे 8 गुन्हे आरोपी यांच्या विरुद्ध अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे दरोडा करण्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ताब्यातील एकूण 7,90,600 रुपये किमतीचा मुद्देमाल व आरोपी अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास अहिल्यानगर तालुका पोलीस स्टेशन हे करत आहे. सदरची कारवाई माननीय श्री सोमनाथ घारगे, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केले आहे.
Audio Jungle.